आम्ही सुनावणीला उपस्थित होतो, परंतु आमची साहेबाची भेट झाली, परंतु आमचं काय बोलणं झालेलं नाही ह्याच्यामध्ये. आणि जे आता गोपनीय हे न्यायालय दंड सा अधिकारी साहेबांनी ही सगळे तपास केलेले आहे, त्याच्यामध्ये सर्व खरं आलेलं आहे. आता त्या साहेबाच्या त्या चौकशीमुळे सर्व सत्य आता घटना समोर आलेली आहे, म्हणून ह्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. जे जे पोलीस आहेत ते ह्याच्यामध्ये दोषी पोलीस, त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावं. लवकरात लवकर सरकारने दखल घ्यावं, त्यांच्यावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल करावा, मनुष्यवधाचा गुन्हा गुन्हा दाखल करण्यात यावं सरकारला. तीन महिने होऊन गेलं आणि सरकारने दखल घेत नाहीत. पहिल्यापासून मला विश्वास होता, माझ्या मुलाला पोलीस स्टेशनमध्ये ह्या पोलिसांनी मारूनच माझ्या लेकराचं मर्डर केलेलं आहे, म्हणून माझा विश्वास होता माझ्या लेकरावरती. माझ्या लेकराला आजार नव्हता, माझ्या लेकरावर कसलं माझ्या लेकराला त्रास नव्हता, ना गोळी नव्हती, ना इंजेक्शन नव्हतं. मला माझ्या लेकराचा विश्वास होता माझ्या लेकरावरती. परंतु एवढं माझा विश्वास असताना ह्या पोलीस स्टेशनमध्ये माझ्या लेकराला ह्या पोलिसांनी मारहाण करून माझ्या लेकराचं खून केले. तरी पण एवढं खून झालेलं होतं, त्यांना माहिती होतं, एवढी माहिती असून पण त्यांनी दखल घेतली नाही. त्याच्यावरती दा दाबण्याचा प्रयत्न करीत होते हे पोलीस लोकांनी. आता हे समोर घटना आलेला आहे. आता सरकारला माझी विनंती आहे, आता तर दखल लवकरात लवकर घ्या, त्यांच्यावरती कारवाई करा, मनुष्यवधाचा गुन्हा करण्यात यावा त्यांच्यावरती, दोषी असणाऱ्यावरती. मला विश्वास होता की माझ्या लेकरावर ह्याने मारहाण करूनच माझ्या लेकराचा प्राण घेतला असा माझा विश्वास होता. त्या पोलिसावर माझा शंका होता, तरी पण ह्या पोलिसांनी ह्या लोकांनी हे प्रयत्न दाबण्याचे हे प्रयत्न करीत होते. मला पन्नास लाख रुपये देतो, दोघाला ड्युटी लावतो म्हणून ह्या पोलिसांनी आम्हाला हे सांगितलं. आम्ही त्याचं ऐकलं नाही, तरी पण आम्हाला परभणीला या आणि औरंगाबादला जावा असं आणि त्याने आम्हाला कुठं जायचं आणि कुठं राहायचं आम्हाला हे आमचं परेशान करून टाकले होते ह्या पोलीस लोकांनी. ह्या दाबा दाव्या दाबण्या दाबण्याचंच त्यांचं प्रयत्न होतं. कसं तर पैसे द्यावं, काय तर ह्यांची अशी खोटे बोलणं करावं आणि ह्यांचं दाबून ह्यांचं ते म सोमनाथाचं तिकडं बॉडी घेऊन जावं गावाकड, परभणीला आणून, म्हणून हे सगळे विचार होते त्या लोकांचे, पोलीस लोकांचे. आणि ह्याच्यामध्ये माझ्या सोमनाथाला मारलेलं खरं होतं. माझ्या सोमनाथाला एवढं बेदम मारून माझ्या लेकराला चार दिवस ह्याने पोलीस कोठडीमध्ये ठेवलेलं खरं होतं. आणि मला चार दिवस त्याने कसलीच माहिती दिलेली नाहीत. मला पोलिसांनी पोलीस स्टेशनमधून फोन केले नाहीत, तुमच्या मुलाला या बोला, तुमचा मुलगा इथं अटक हाय असं म्हणून मला कुणीही पोलिसांनी सांगितले नाहीत, ना कुठल्या अधिकाऱ्याने सांगितले नाहीत, ना कुठल्या एस पीनं सांगितले नाहीत.
परंतु लास्ट माझ्या मुलाला मारहाण करून, गंभीर मार मारून आणि माझ्या मुलाचं मर्डर करून पंधरा तारखेला सकाळी नऊच्या दरम्यान मला फोन केले. जिवंत असताना माझ्या मुलाचं नम माझं मुला माझं नंबर त्या पोलिसाला भेटलं नाही, माझा मुलगा जिवंत असताना. आणि माझा मुलगा मेल्यानंतरच त्यांना कसा नंबर भेटला. मग तिथून आम्ही परभणीला जावं का औरंगाबादला जावं आम्हाला काही सुचत नव्हतं. तरी पण एका पोलिसानं म्हणलं चला म्हणलं आय जी ऑफिसला जाऊ. आय जी ऑफिसला घेऊन गेले. तिथं आय जी साहेबांनी म्हणले तुमच्या मुलाला आम्ही हात लावला नाही, तुमच्या मुलाला आम्ही गालबोट लावला नाही, तुमच्या मुलाला हार्ट अटॅक आलाय, तुमचा मुलगा हार्ट अटॅकने मरण पावलाय म्हणून ह्या साहेबांनी आम्हाला म्हणले. पर माझा कुणावर विश्वास नव्हता. माझा विश्वास होता की माझा मुलगा चांगला होता, माझ्या मुलाला हार्ट अटॅक आलेला नाही ना माझ्या मुलाला आजार नव्हता. ह्या पोलीस लोकांनी मारून माझ्या मुलाचं खून केलेत आणि ह्या पोलीस लोकांच्या हातानंच माझ्या मुलाचं खून करण्यात आलेला आहे म्हणून हे मला पूर्ण शंका होती त्या पोलीस कर्मचारीवर. आता मग इथून आम्ही औरंगाबादला गेलो. तिथून आमच्या मुलाची बॉडी आणताना पोस्ट ते हे चिरफाड झाल्यानंतर आणताना आम्हाला अंबड पाचोड्या चौकमध्ये पोलीस लोकांनी अडवले. आम्हाला म्हणले तुम्ही हे इकडं आणू नका बॉडी, तुमच्या गावाला घेऊन जावा आणि इकडं आल्यानंतर राडा होईल, सत्तर ऐंशी लाख लोक जमलेले आहेत आणि तुम्ही तिकडेच घेऊन जा म्हणले. तरी पण मी म्हणले मग परभणीलाच न्यायचं आहे म्हणले. तरी म्हणले मला तुम्ही जबाबदारी घेता का? मी म्हणलं माझ्या मुलाची जबाबदारी घ्या तुम्ही, मी माझ्या गावाला जाते. असं म्हणल्यानंतर मग आम्ही इकडं आलो. इकडं आल्यानंतर अं, माझ्या मुलाचं सोळा तारखेला हे हे झालं, अंत्यविधी झालं. मग दोन दिवसा कोण का चार दिवसा कोण असं राहुल गांधी आले. राहुल गांधी आल्यानंतर जेलमध्ये जेवढे पोरं होते सोमनाथ बरोबर अटक असलेले पोरं मार खाल्लेले सर्व सुटून आले, मला भेटाय आले. ते मला त्यांच्या अंगावरच्या जखमा सगळ्या पोरावाने दाखवल्या. त्यांच्या अंगावरच्या खूप जखमा होत्या पोरवांना, पण असं पायापासून मानपत्र त्यांच्या अंगावरती जखमा होत्या पोरवांना मारलेल्या पोलीस लोकांनी. मग त्यांनी म्हणले आमच्या समोरच सोमनाथला मारलेल्या म्हणले. तेथून वचलाबाई मानवतेने ते पण दवाखान्यातून नीट होऊन आले. त्यांनी पण म्हणले वचलाबाई मानवतेने माझ्या समोर आणून सोमनाथाला मारले म्हणले. ज्या रूम मध्ये लॉकअप असल्यानंतर त्यांचा अधिकार कुणा दिले त्यांना लॉकअपच्या रूम मधून बाहेर काढायला, आणून इकडे बाहेरच्या रूम मध्ये मारायला? हम्म एकदा लॉकअप मध्ये ठेवल्यावर ज्या टायमाला कोर्टात न्यायचं असतंय त्या टायमाला त्यांनी न्यायचा अधिकार असतंय. परंतु माझ्या लेकराला लॉकअप मधून काढून दुसऱ्या रूम मध्ये आणून, कुठे कॅमेरे नाहीत तिथं रूम मध्ये आणून माझ्या लेकराला बेदम मारून माझ्या लेकराचं खून पोलीस लोकांनी केल्यात.
म्हणून हे मला सगळी माहिती मिळाली. माझ्या मुलाबद्दल मला सगळी माहिती मिळाली, सगळे रिपोर्ट आहेत. तिथून घाशे घाटे हॉस्पिटलमधून रिपोर्ट पण आलेला आहे. मारहाणीमुळे हे सोमनाथाचं खून झालेलं आहे म्हणून हे रिपोर्ट आलेला आहे आणि मारहाणीमुळे हे जीव गेलेला आहे म्हणून ही रिपोर्ट आल्यावर ह्या सरकारने दखल घ्यायला पाहिजे होतं. तीन महिने होऊन गेलं तरी पण ह्या सरकारने दखल घेतले नाहीत. आता समोर आलेलं आहे सर्व. आता माझी विनंती आहे सरकारला, आता तर दखल घेण्यात यावं. जे जे पोलीस दोषी आहेत, जे जे ह्याच्या पोलीस कर्मचारी दोषी आहेत त्यांच्यावरती तीनशे दोनचा गुन्हा करण्यात लावण्यात यावं. त्यांच्यावरती जलमठेप फाशीची सजा हो व्हायला पाहिजे. आणि त्या डॉक्टरने माझ्या लेकराचं एमशेर झाल्यानंतर कोणता डॉक्टर तिथं आलता तपास करायला, त्या डॉक्टरने जर तपासात चांगली केलेला असतं तर माझा सोमनाथ मेला नसता. त्या डॉक्टरनी तपास केलेली नाही, त्या डॉक्टरनी काळजी घेतलेली नाही. खोटे रिपोर्ट ह्या डॉक्टरनी, जे जे डॉक्टर होते मोंढा पोलीस स्टेशन मध्ये माझ्या सोमनाथाला तपास केलेले करणारे, त्या डॉक्टरनी खोटे रिपोर्ट मेडिकल रिपोर्ट तयार केलेले आहेत. त्या डॉक्टरवरती पण कारवाई झाली पाहिजे. खोटे रिपोर्ट मंत्रीपर्यंत दिलेले आहेत ह्यांनी. हे श्वासनाचा आजाराने मेला, ह्याला दम्याचा आजार होता, ह्याला मारहाण केलं नाही, ह्याला छातीचा हृदयाचा आजार होता, असे ह्या डॉक्टरनी माहिती दिल्यात. ह्या पोलीस लोकांनी सांगितल्यात, हे डॉक्टरनी असं रिपोर्ट दिल्यात. म्हणून ह्या सगळ्यावर कारवाई झाली पाहिजे आणि गंभीर ह्यांच्यावरती कडक कडक कारवाई झाली पाहिजे. माझी ही सरकारकडून मागणी आहे. आता सत्य आलेलं आहे ना, ह्या सत्य समोर आलेला आहे. आता ह्या सत्य समोर आलेल्या घटनेला आता तर सरकारने दखल घ्यावं. माझं शंका पहिल्यापासून होतं सरकारला, मी जीव तोडून सांगत होते, माझ्या लेकराला मारहाण करून माझ्या लेकराचं हे पोलीस लोकांनी मर्डर केल्यात, माझ्या सोमनाथाचं हे पोलीस लोकांनी मर्डर केल्यात. मी तीन महिने दिवस झाले मी तरसायला लागले, मी रडायला लागले, मी किती आरडाओरडा करायला लागले, पर कुणाच्या कानावर जात नाही. आता तर कानावर साऱ्या देशाच्या गेलं, साऱ्या भारताच्या कानावर गेलं. आता तर सरकारने दखल घ्यावं. सरकारला माझी ही विनंती आहे, जे जे पोलीस कर्मचारी आहेत, जे जे डॉक्टर हे खोटे रिपोर्ट दिलेले आहेत त्यांच्यावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. माझी ही सरकारला विनंती आहे. होते दहा लाख रुपये, मी सरकाराचे आभारी आहे, घेत नाही म्हणा असं नाही, पर माझ्या सोमनाथाला मला न्याय द्यायला पाहिजे आधी सरकारनं. मी सरकारने दिलेलं रक्कम ही खरं आहे, जाहीर केलेलं खरं आहे, माझ्यापर्यंत पण आलत ही रक्कम सा दहा लाख रुपये, पर मी स्वीकार केलेले नाही. जेव्हा मला न्याय भेटल मी तेव्हा स्वीकार करेन सरकाराचा दहा लाखाचं मदत.